गुन्हे दाखल त्याला अटक होऊन त्याला कुठल्या कोर्टामध्ये हजर का नाही करत तर या मनोज जरांगेला लवकरात लवकर अटक करण्यात यावी त्याच्या मुसक्या आवळाव्या त्याला कायद्याचा पट्टा घातल्याशिवाय हा काही थांबणारा माणूस नाहीये आपल्या एक दीड वर्षापासून महाराष्ट्रामध्ये वारंवार जातीवादी वीज फिरवणारा मनोज जरांगे मागच्या पण काही दिवसात श्रद्धांजली सभेमध्ये त्यांनी घरात घुसून मारू याला हे करू अशा धमक्या दिल्या त्याच्याविरुद्ध महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी गुन्हे दाखल झाले पण अजूनपर्यंत त्याला अटक होत नाही आहे आणि ह्याच मनोज जारांगेने परवा दिवशी संतोष स्वर्गीय संतोष देशमुख यांचे बंधू ज्यावेळेस ते त्यांच्या मागण्यांसाठी ते पाण्याच्या टाकी उचडले होते त्यावेळेस बोलताना या मनोज जारांगेने वंजारी समाजाबद्दल अत्यंत आश्लाध्य टीका केलेली आहे वंजारी समाज हा ओढ्या नाल्यातील पैदास आहे असा अशी काहीतरी त्यांनी टीका केलेली आहे मला विचारायचं आहे की मनोज जारांगेंना काय कायद्याचं संरक्षण दिलेलं आहे का फडणवीसांनी गेल्या एक वर्षापासून आई माईवरनं स्वतः गृहमंत्र्यांवर हे मनोज जारांगे बोलतोय त्याच्यावर आधीचे पण एक वर्षापूर्वी सात आठ गुन्हे दाखल आहेत आत्ता सात आठ गुन्हे दाखल त्याला अटक होऊन त्याला कुठल्या कोर्टामध्ये हजर का नाही करत तर या मनोज जारांगेला लवकरात लवकर अटक करण्यात यावी त्याच्या मुसक्या आवळाव्या त्याला कायद्याचा पट्टा घातल्याशिवाय हा काय थांबणारा माणूस नाही आहे आज एका जातीला बोलला आहे आज एका भटक्या विमुक्त एका जातीला हा ओढ्या नाल्यातली पैदास असं काहीतरी बोलतोय महाराष्ट्रासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे दुसरा आमची सर्वात महत्वाचा मुद्द्याकडे लक्ष वेधायचं आहे की जे आपण ऑनर किलिंग म्हणतो त्या लातूरमध्ये टाकळी या गावामध्ये उच्च जातीच्या मुलीवर आमच्या भटक्या विमुक्त जातीमधील एका युवकाने अठरा वर्षाच्या प्रेम केल्यामुळं त्याला घरी बोलवलं मुलीच्या घरच्यांनी घरी बोलवलं पंधरा ते सोळा जणांनी त्याला गेटला बांधून लाकडी दांडक्याने स्टेअरिंगच्या रॉडने मारहाण केलेली आहे दीड ते दोन महिने तो ॲडमिट होता त्याच्या वडिलांनी त्याला विविध दवाखान्यामध्ये जवळजवळ वीस पंचवीस लाख रुपये खर्च केला ते ऑनर केली की जात वर्चस्वामधनं झालेली ही हत्या आहे खरं तर हे आत्ता या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंचवीस साली अशी घटना घडती आहे जात वर्चस्वामधून एखाद्या भटक्या विमुक्त जातीतल्या धनगर समाजातल्या युवकाचा या अत्यंत निर्गुण खून होतोय डोकं सोडली तर त्याची सगळी हडं मोडलेली असतात आणि याचे आरोपी एक महिन्यानंतर सापडतात पंधरा आरोपी आहेत मुलीचे आई वडील पण त्याच्यामध्ये आरोपी आहेत आठ आरोपी पक पकडलेले आहेत अजून बाकी ज्यांना पकडलेलं नाही आहे आत्ता या श्रद्धांजली सभेमध्ये जे अभिमन्यू पवार न्यायाची मागणी करत होते त्यांचाच तो कार्यक्र कार्यकर्ता तो आहे त्या कार्यकर्त्याला हा आमदार वाचवतोय आमची मागणी ह्या महाराष्ट्रामध्ये यंत्रणातीचे गृहमंत्री तेच आहेत कायदा तोच आहे मग एका निर्गुण खुनाला एक न्याय आणि दुसऱ्या ऑनर किलिंगला एक न्याय असं करू नका आमची मागणी की एस आय टी नेमा हा तपास सी आय डीकडे द्या या सर्व आरोपींना मोका लावा अशी आमची राज्य सरकारला मागणी आहे नाहीतर ह्या महाराष्ट्रातील भटका विमुक्त साडेचारशे जातीमधील ओबीसी महाराष्ट्रामध्ये आम्ही मोर्चे काढणार पुण्यामध्ये आम्ही या आक्रोश मोर्चाचं नियोजन करतो आहे आणि लातूरला पण आम्ही मोर्चा काढणार गृहमंत्र्यांनी आणि राज्याच्या प्रमुखांनी दाखवून द्यावं की आम्ही एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला दुसरा न्याय देत नाही ही जी ऑनर किलिंग झालेली आहे याला सिरियसली घेतलं पाहिजे आणि सर्वात महत्वाचं की आता ह्या संतोष देशमुख प्रकरणामध्ये दे ज्या पद्धतीने सुरेश धस असतील बजरंग सोनवणे असतील अंजलिया दमाने असतील यांनी इतक्या उत्कृष्ट प्रकारे काम केलं आहे खरं ते वाखण्याजोग आहे आम्ही खरं त्यांचं कौतुक करतो पण आमच्या आता त्यांच्याकडे आशेने आशे नाही बघतोय सगळा ओबीसी समाज की आमच्या या माऊलीसोट या धनगर समाजातील या मुलाचा जो किलिंग किलिंगमधनं जात वर्चस्वामधनं खून झालेला आहे त्याला न्याय द्यावा आणि ह्या सगळ्या याचं या सगळ्या मुवमेंटचं प्रतिनिधित्व मुवमेंटचं लिडिंग या अंजली दामाने या सुरेश दासांनी करावं आमच्या मोर्चामध्ये सामील व्हावं आणि माऊली सोटच्या कुटुंबियाला न्याय मिळवून द्यावा असा आम्ही या अंजली दामानिया सुरेश धस बजरंग सोनवणे कोल्हापूरचे मराठा नेते संभाजी भोसले महाराज यांना करतो आणि गृहमंत्र्यांना आम्ही अशी मागणी करतोय की तुम्ही आता खरंच दाखवून द्या की तुम्ही पुरोगामी विचारावर आहात सगळ्यांना समान न्याय द्या